हॅलो, नमस्कार. तर मी अनिता आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर सगळं स्वयंपाक झाला होता, तर राहिलेला फक्त शिरा करायचा, तर ते शेवटला बनवायला लागली. हा नवमीचा व्हिडिओ आहे, ते टाकायचंच राहिलं. मुलींना बोलवलं होतं जेवायला, कन्यापूजन चालू होतं त्या दिवशीचं आहे. तर इथं सगळ्या मुलींना बोलवलेलं आहे. हे बघा आमचं झोंगा काय करते, मस्त पोच द्यायला लागली. आणि लहान लेकरं होतं ना, तर काही समजत नव्हतं त्यांचं. आणि मी पण पहिल्यांदा करायला लागली, मी ह्या अगोदर केली नव्हती हे कन्यापूजन. तर माझं हा पहिलाच वर्ष आहे करायला लागली. तर ते सगळं झालं त्यांचं. त्यानंतर त्यांना जेवायला वाढलं, मग ते जेवायला बसलेत. मग ते जेवल्यानंतर मग व्हिडिओ घेतलं, फोटो घेतलं आणि असं मस्त आजचा दिवस ना खूप भारी गेलेला आहे आणि कामातसुद्धा गेलेला आहे, दिवस गेलं. त्यानंतर मग मी आले इथं देवीची ओटी भरायला. मला देवीची ओटी भरायचं होतं, साडी ते आणलं होतं आणि साडी आणून ठेवलेलं, पण ओटी सामान राहिलं होतं, तर ती आणायला गेली होती मी. मग ते आणल्यानंतर ना संध्याकाळच्या ना मग मी आली इथं ओटी भरायला. तर त्यांना सांगत होती, साडी तुम्ही मला देवीवर टाकून देणार का? तर इथं माणूस कोण नव्हतं. ते जे वॉचमॅन बसले होते ना, ते म्हणत होते मला चढता येणार नाही आणि मी नाही टाकू शकणार, म्हणजे मला चढता जमणारच नाही. तर मग म्हटलं ठीक आहे, तर ठेवू म्हटलं असंच सगळं सामान आणि आपलं साडी जे काय आणलं ते सगळं ओटी ते ठेवू म्हटलं असंच देवीच्या पायाजवळ. तर मी स्वतः तिथं चढून ना म्हटलं जवळ ठेवूया, कारण की मला पण ठेवता येत नव्हतं. मग मी चढली वर आणि तिथं ठेवणार म्हटलं. तर मस्त ओटी मी ठेवलेली, मस्त पूजा करून घेतलं. मग ते हे मोठं एक पोरगं आलं ना, त्याला म्हटलं तू साडी ते देवीच्या डोसक्यावर टाकून देणार का? मग त्याने टाकून दिलं. हे बघा आम्ही मस्त रेडी झालेलो आहोत संध्याकाळी गरबा खेळायसाठी. तर आज आमचं ना घागरा घालायचं होतं. आमच्या मैत्रीण सगळं आम्ही ना ठरलं होतं घागरा घालणार, ते पण जे आहे तेच घरातलंच आपलं घालून येणार आहे. तर हे बघा जसं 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 जमलं ना तसं तसं आपल्या आपल्या ओढणी, जो का कोण वेगळं घागरा, वेगळी ओढणी, ब्लाऊज असं काहीतरी मिसमॅच करून ना घागरा रेडी करून घातलेला आहे सगळ्यांनी. तर आज भारी होतं, म्हणजे नववी दिवशी आज नवा दिवस होतं.
तर मस्त असं सगळ्यांनी रेडी होऊन आलते. घागरा वगैरे काही कुर्ता वगैरे सगळे घातले होते पोरांनी. आणि मस्त पण पाऊस काही थांबतच नव्हता, पाऊस खूप होतं आणि खेळायला जमत नव्हतं तरी.